नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी फुलांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. पिवळ्या झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूच्या दरामध्ये आपल्याला आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चौतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर लाल झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये देखील घसरण झालेले पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला मिळतोय.
काय रे?
जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला जिप्स फुलाचे दर पाहायला मिळतात.
एकच कलर आहे.
कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. लाल गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. पिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून स्टेटसचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आग्रा बटाट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यासाठी साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलक्या मालासाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आज एक रुपयाने कमी झालेले पाहायला मिळतात. चांगले माल जे आहेत ते साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये शिंगडी कांद्यासाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर कांद्याची आवक देखील आपल्याला मर्यादित असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकित दर कांद्यासाठी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. नोड कारल्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहे ते साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फाफडासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चायना काकडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.
पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी सोळा रुपयापर्यंत. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वालगवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगवडीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर चवळीसाठी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून आल्याचे दर जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीसच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळतात.
कांदापातची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. मेथीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोती मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्यामुळे हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला कोथिंबीरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून मोसंबीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता. तर कच्च्या लिंबांची मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.